नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सध्या स्थितीला जे सरकार स्थापन झालेलं आहे, सरकार महाराष्ट्राचा कारभार जे बघतंय, त्या शासनाने, त्या सरकारने सत्तेवर येण्यापूर्वी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दोन महत्त्वाच्या घोषणा केल्या होत्या, महत्त्वाचे आश्वासन दिले होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांची karjmafi किंवा कर्जमुक्ती हा सर्वात महत्त्वाचा एक आश्वासन दिलं होतं. त्याचबरोबर दुसरं एक आश्वासन असं होतं की लाडक्या बहिणींना सत्तेवर आल्यानंतर एकवीसशे रुपये देणार. परंतु मित्रांनो, खऱ्याच अर्थाने ज्यावेळेस सरकार सत्तेवर आलं आणि सत्तेवर आल्यानंतर एकवीसशे रुपये सुरू झाले का, karjmafi झाली का, असं प्रश्न ज्यावेळेस विरोधी पक्ष नेत्यांनी सरकारला विचारलं त्यावेळेस सरकारने महत्त्वाचं उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तराच्या माध्यमातून तुम्हाला स्पष्ट कळणार आहे की हे जे आश्वासन दिलं होतं हे आश्वासन फक्त निवडणुकीसाठी दिलं होतं का, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर त्याचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस सरकार स्थापन होण्याच्या अगोदर जाहीरनामा प्रसिद्ध करतं त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना karjmafi केली जाणार आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार. परंतु मित्रांनो, आत्ता मार्च महिना सुरू झाला, कोणत्याही प्रकारचं एकवीसशे रुपये सुद्धा लाडक्या बहिणींना मिळालेलं नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं सुद्धा karjmafi झालेलं नाही. तर अधिवेशनामध्ये ज्यावेळेस विरोधी पक्ष नेत्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही जे आश्वासन दिलं होतं आणि ज्या आश्वासनाच्या जोरावरती तुम्ही सत्तेत आलेले आहेत त्यामुळे तुम्हाला हे आश्वासन पूर्ण करायला पाहिजे, तुम्ही का केलं नाही, कधी करणार, असा प्रश्न ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस सरकारकडून त्यांना असं उत्तर आलं की जाहीरनामा हा पाच वर्षासाठी असतो. बघा मित्रांनो, मी काय सांगतोय, जाहीरनामा हा पाच वर्षासाठी असतो. या पाच वर्षामध्ये कधीही कधीही त्या जाहीरनाम्यातील ज्या बाबी असतात, ज्या आश्वासित केलेल्या गोष्टी असतात त्या पूर्तता करण्याची जबाबदारी त्या पक्षाची किंवा त्या सरकारची असते, असं राज्य सरकारने सांगितलं. मग एक लक्षात ठेवा, लाडक्या बहीण योजना ही यशस्वी ठरलेली योजना आहे आणि त्या योजनेच्या अनुषंगाने, त्या योजनेच्या जोरावरतीच राज्य सरकार निवडून आलेले आहे, हे सर्वांना मान्य आहे. राज्य सरकारने सुद्धा या संदर्भात कबुली दिलेली आहे की लाडक्या बहीण लाडकी बहीण योजना जी सुरू झाली त्या योजनेच्यामुळे आम्ही निवडून आलेले आहेत. मग जर समजा तुम्ही लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून निवडून जर आलात तर तुम्हाला एकवीसशे रुपये देणं बंधनकारक आहे का, किंवा एकवीसशे रुपये तुम्ही का देत नाही, तर दिलं पाहिजे. तर त्यावेळेस ते म्हणतात की आम्ही पाच वर्षामध्ये देणार, असं नाही कधी की या अधिवेशनामध्ये आम्ही मंजूर करणार किंवा आज आम्ही एकवीसशे रुपये चालू करणार किंवा मार्चपासून चालू करणार, हे अशा गोष्टी आम्ही अजिबात बोललेलो नाही. मुख्यमंत्री किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा कोणत्याही प्रकारची घोषणा केलेली नाही, असं या ठिकाणी त्यांनी स्पष्ट सांगितलंय. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या संदर्भात सुद्धा हा निर्णय लागू पडतो का, असा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये आहे. कारण मित्रांनो, लाडकी बहीण योजना ज्या पद्धतीने यशस्वी झाली त्या यशस्वीतेच्या वरती आधारित शासन स्थापन झालं, तरीसुद्धा ती लाडकी बहीण योजना मागे राहिलेली आहे. दिलेला शब्द सरकार पाळत नाही. मग शेतकऱ्यांना सुद्धा प्रश्न निर्माण झालाय की जर लाडक्या बहिणी योजनेसारखीच जर आमची अवस्था जर केली तर आम्ही करायचं काय? कारण आता पावसाळा येतो आणि त्या पावसाळ्यामध्ये जर समजा karjmafi झाली, कर्जमुक्ती जर झाली तर नक्कीच शेतकऱ्यांना बी बियाणे, खते, नवीन अवजारे खरेदी करता येतील. परंतु जर समजा karjmafi झाली नाही तर मात्र शेतकऱ्यांना खूप मोठं संकट त्यांच्यासमोर येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक शंका निर्माण झाली, विरोधी पक्ष लोकांना एक शंका निर्माण झालाय की जर समजा लाडकी बहीण योजनेसंदर्भात जशी त्यांनी घोषणा केली की आम्ही पाच वर्षामध्ये देणार आहोत, आज देणार उद्या देणार असं अजिबात नाही. मग या श-, अनुषंगाने जर समजा शेतकऱ्यांसंदर्भात राज्य सरकारने निर्णय घेतलं तर स-, शेतकऱ्यांनी करायचं काय, असा सुद्धा प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी विचारलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर सरकार वागला तर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट्समध्ये सांगायचं आहे. सरकारने जर समजा ही भूमिका जर घेतली तर मित्रांनो यावरून आपल्याला स्पष्ट होतं की सरकारने आपल्या फक्त मताचा वापर केलाय. सरकारला शेतकऱ्यांचं किंवा लाडक्या बहिणींना कोणालाही त्यांचा उ-, फायदा करून द्यायचा नाही किंवा त्यांनी सरकारला मदत केली याची जाणीव सरकारच्या मनामध्ये नाही आहे. तुमचं मत नेमकं काय आहे हे सर्व तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. मी कमेंटची वाट बघतोय. नक्की तुमचं मत मला या ठिकाणी सांगायचं आहे की सरकारने फक्त आपल्या मताचा वापर करून घेतलेला आहे, सरकारला जनतेशी काहीही घेणं देणं नाही. लवकरात लवकर सगळ्यांनी कमेंट्स करायचं आहे, कारण या कमेंटच्या माध्यमातून आपल्याला कळणार आहे किंवा याच्या माध्यमातून आपल्याला समजणार आहे की लोकांना नेमकं काय वाटतंय. सरकारने लाडक्या बहिणी योजनासारखं जर शेतकऱ्यांसंदर्भात निर्णय जर घेतला तर शेतकऱ्यांचं किती नुकसान होणार आहे हे फक्त शेतकऱ्यांनाच माहीत आहे. त्यामुळे तुम्ही जर शेतकरी असाल तर नक्की कमेंट्स करा की सरकारने हा निर्णय घेतला तर काय होऊ शकतो आणि सरकार आपला फक्त वापर करून घेत आहे का. ओके, धन्यवाद.